शहादा तालुक्यातील फत्तेपूरमध्ये रस्त्याचे काम निकृष्ट, स्थानिक नागरिकांचा आरोप. शहादा तालुक्यातील कुसुमवाडा ते फत्तेपूर या रस्त्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून 2 कोटी रुपये खर्च करून नवीन रस्त्याचे काम करण्यात येत आहे. मात्र हे काम निकृष्ट दर्जाचे असून शासनाकडून देण्यात आलेला 2 कोटी रुपयांचा निधी पाण्यात जाण्याची भीती वर्तवली जात आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी या रस्त्याची गुणवत्ता तपासणी करावी, गुणवत्तेप्रमाणे रस्त्याचे काम करण्यात यावे अशी मागणी करण्यात येत आहे. या रस्त्याचे काम गुणवत्तापूर्वक करण्यात यावे, अन्यथा नागरिकांना रस्त्यावर उतरून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधात आंदोलन करावे लागेल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते मल्लेश जयस्वाल यांनी दिला आहे.
चांगलं काम दिसत असेल पण खालून अत्यंत बोगस काम आहे. हा रस्ता वर्षभर सुद्धा टिकू शकत नाही आणि शासनाचा जो पैसा आहे तो वायाच जाणार आहे आणि या रस्त्याची अवस्था अगोदर सारखीच पुन्हा होणार आहे. हे दुर्दैव आहे. तरी आम्ही आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, या रस्त्याचं काम चांगल्या पद्धतीने व्हावं, चांगल्या क्वालिटीचं व्हावं, नाहीतर या शासनाचा पैसा वाया जाणार आहे. आणि या गावकऱ्यांना कमीत कमी या गावाच्या जवळ, या गाव कुसुमाडा गावामध्ये PHC आहे, कमीत कमी 52 गावं जोडलेली आहे. आरोग्याचा प्रश्न निर्माण होईल आणि या खड्ड्यांमुळे आगामी काळात जर दुर्घटना घडली, याला शासन, ठेकेदार आणि संबंधित अधिकारी जबाबदार असतील हे लक्षात घ्यावं.
Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.